भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांच्या भावावर एका वृद्ध महिलेची 17 एकर जमीन लाटल्याचा आरोप होतोय. सांगलीमधल्या एका 80 वर्षाच्या आजीनं याबद्दल मुंबई सुद्धा गाठली. सरकारी पेन्शन देतो म्हणून आपले अंगठे घेतल्याचा आरोप वृद्ध महिलेनं केलेला आहे. पाहुयात एक रिपोर्ट.
प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार नाही साहेब, कोण करणार आहे प्रॉब्लेम सॉल्व्ह? कसं करणार गव्हर्नमेंट? गव्हर्नमेंट चक्रा काढायला होतो कोर्टाच्या. आतापर्यंत 3 लाख गेलेत ते हे करून काय उपयोग आहे गव्हर्नमेंटचा?
मी चॅलेंज देतो सरकारला, चॅलेंज, ओपन चॅलेंज, की मी जे आत्ता आरोप केलाय त्याच्यातला 1%ही खोटा आहे तर दाखवा, मी उद्या आजीला घेऊन येतो.
भाजपा आमदार गोपीचंद पडळकरांच्या भावावर एका वृद्ध महिलेची 17 एकर जमीन लाटल्याचा आरोप होतोय. आरोपानुसार विविध सरकारी योजनांचा लाभ देऊन पेन्शन देतो असा आमिष दाखवून आजीला सरकारी कार्यालयामध्ये नेण्यात आलं आणि तिथेच अंगठे घेऊन आजींची 17 एकर जमीन लाटली गेल्याचा आरोप आहे.
माझं नाव इटाबाई बापू पडळकर. आमोलन फसवलं, यादवाबाईचं अंगठा उठवला, 1500 रुपये खाया देतो, काहीच नाही.
पण किती एकर जमीन होती तुमची?
17 एकर.
आजीचा नातू लागतो मी. तर फसवणूक कशी केली आहे, पेन्शनचा आमिष दाखवून फसवणूक केलेली आहे. पेन्शनचा आमिष दाखवून आजीला गावातून परस्पर उचलून घेऊन जाऊन दस्त करून घेतले. ते आटपाडी दस्त नोंदणी कार्यालयात तिला विचारलं पण नाही की तुला जमीन विकायची आहे नाही विकायची, काही ट्रान्झॅक्शन पण ऑनलाईन दाखवलेलं नाही आहेत, काही नाहीत. बोगस दस्त तयार करून घेतला आहे त्यांनी.
परंतु हे 5 लाख रुपये तुम्ही वापरले का जे गोपीचंद पडळकर?
आम्हाला नकोच आहेत ना ते. आमचे मुळात आमची जमीनच विकायची नाही आहे. मुळात आमची जमीन विकायची नाही तर ते 5 लाख घेऊन आम्ही काय करू?
पण मग ह्याच्यामध्ये कोण पडद्यामागची भूमिका या सगळ्या घटनेच्या संदर्भात साकारत आहे? आजींची 17 एकर जमीन चोरीला म्हणजे चोरण्याचा प्रयत्न करतो.
यामागे गोपीचंद पडळकरच्या फार्म हाऊसचा मॅनेजर आणि त्यांचा जो भाऊ आहे त्या सगळ्यांनी मिळून म्हणजे फार्म हाऊसच्या मॅनेजरच्या नावावरती सर्व जमीन केलेली आहे.
त्यांच्या भावाचं नाव काय?
ब्रह्मानंद पडळकर. सर्वांकडे तक्रार केलेली आहे पण कोणीच रिस्पॉन्स देत नाही आम्हाला.
साऱ्याच्या मुठ्या त्यानं दाबली त्या, असं साऱ्याला बंद केलं त्यानं, कोणी घ्यायचं नाही म्हणून असं केलं. मग सांगली केली, आटपाडी केली, इटं केलं, पण कुठंच आमची दात घेतली नाही. त्यात आमचा बावकीतला त्यानं सारे केलं.
अधिवेशनाच्या वेळेला आजीसह तिचे काही हितचिंतक विधिमंडळात आंदोलनासाठी पोहोचले होते. संबंधित कुटुंब माध्यमांपर्यंत पोहोचल्यानंतर मोठ्या संख्येनं पोलीस दाखल झाले आणि त्यांनी आंदोलन करण्यापासून कुटुंबियांना रोखत दुसरीकडे नेलं.
कोणीच ऍक्शन घेत नाहीये. कलेक्टर ऑफिस, सांगली कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलंय. एकदा तुम्ही चार वेळा निवेदन दिले, दाखवा ते निवेदन कुठं आहे? किती वेळा निवेदन देऊ? फसवणूक. आज किती 82 वर्षाची आजी आहे, हिचं दस्त करून घेतलंय. किती वेळा निवेदन द्यायचं आम्ही? तक्रारी झाली, तक्रार करून काय उपयोग? त्याच्यावरती काय ऍक्शन घेतली त्यांनी?
हा, ते पोलीस आले का ह्यांच्याशी भेटायला?
काहीच ऍक्शन घेतलेली नाही ना आतापर्यंत. आजपर्यंत मला सांगा, कुठल्या PI ने किंवा SP ने तक्रार केल्यानंतर एक महिन्याच्या आतमध्ये आम्हाला सांगितलं होतं की आम्ही चौकशी करून तुम्हाला सांगतो.
पोलीस आले, पोलीस आले. टाक थोडा.
आता हा तुम्ही पुढे पुढे बोगस दस्त दिसतोय, कोणीही बोलेल, कुठल्याही तहसीलदारला विचारा, वकिलाला विचारा, कोणालाही विचारा, तो बोगस दस्त दिसतोय, तरी हा रद्द का होत नाहीये? काय यांच्यावरती चौकशी होत नाही? आजपर्यंत आम्ही पेपरला दिलं, न्यूजला दिलं, सगळीकडे दिले, कोणी याची दखल घेत नाही. का घेत नाहीत दखल? ही आजी किती वर्ष फिरणार अजून? सिव्हिल केस आहे, सिव्हिल केसमध्ये आजी तोपर्यंत जिवंत राहील का?
आजीचं नाव विठाबाई पडळकर असून त्यांचं वय 82च्या आसपास आहे. आरोपानुसार गोपीचंद पडळकरांचा भाऊ ब्रह्मानंद पडळकर यांच्या वतीनं कैलास वाघमारे नावाचा इसम जमिनीचे व्यवहार करतो. त्यानं स्थानिक काही अधिकाऱ्यांना सोबत घेऊन आजीला खोटं आश्वासन दिलं आणि जमीन लुबाडून घेतली. गावात बोंब उठल्यानंतर बँक खात्यामध्ये 5 लाख टाकण्यात आले. मात्र आता फसवणुकीची कुणीही तक्रार घेत नसल्याचा आरोप आजी करतायत. पडळकरांनी या व्यवहाराशी आमचा संबंध नसल्याचा दावा केलाय, तर दुसरीकडे सभागृहातही या प्रकरणाचे पडसाद उमटलेत.
गोपीचंद पडळकरवरती अशी कुठली वाईट वेळ आलेली नाही की कुणाची जमीन ढापावी. गोपीचंद पडळकरच्या भावावरती अशी कुठली वाईट वेळ आलेली नाही की कुणाची तरी जमीन ढापावी. कोण इथं आलंय, काय आलंय त्याची मी व्यवस्थितपणे माहिती घेईन आणि आमचा अशा कुठल्याही गोष्टीशी संबंध नाही. त्यांना कुणीतरी नाव वगैरे घ्यायला लावलं असेल तर मी त्याची व्यवस्थितपणे माहिती घेईल. आमचा या जमिनीशी काडी मात्र संबंध नाही. आमचीच पडळकरवाडीतली जमीन पेरायला आम्हाला वेळ नाही. आमची आई कशी तरी करते म्हणून आम्ही खातो, आम्ही तिकडे जात पण नाही. आणि त्यामुळं असं काही घडलंय कुणाचं तर ती आम्ही माहिती घेऊन आम्ही सांगू. आमचा कुठल्याही जमीन हडप करण्याशी आमचा काही संबंध नाही.
80 वर्षाच्या त्या आजीची तुम्हाला साफ छाप लागते. कसली हो लाडकी बहीण? ही लाडकी आजी आहे ना तुमची आजी. आजीची 17 एकर जमीन खाल्ली आहे ना. त्या आजीच्या अंत्ययात्रेला पैसे नाहीत ना घराकडे. त्या आजीचा मृत्यू झाला तर तिथे लाकडं आणायला पैसे नाहीत ना. कोण देणार तिला न्याय? कोण आहे ते आरामखोर? उत्तर आहे सरकारकडे. हे सरकारकडे मी उत्तर मागतोय. जे सत्य आहे ते येऊन समोर आम्हाला सांगा. मी फोटो आहेत माझ्याकडे, कैलास वाघमारेचे सगळे फोटो आहेत, मी उघड करत नाही. तुमच्याकडे असं फोल्ड करून पाठवतो, जरा घेऊन जा आणि साहेबांना द्या डायरेक्ट अध्यक्षांकडनं. मी चॅलेंज देतो सरकारला, चॅलेंज, ओपन चॅलेंज.
की मी जे आत्ता आरोप केला आहे त्याच्यातला 1%ही खोटा आहे तर दाखवा. मी उद्या आजीला घेऊन येतो, मी उद्या जमीलच्या दोन पोरींना घेऊन येतो, मी उद्या ज्ञानेश्वरी मुंडेला घेऊन येतो आणि तुमच्या लाडक्या बहिणी तुमच्या समोर ठेवतो. आणि मग तुम्ही सांगा की यांच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याची ताकद तुमच्यात आहे का? यांचं कुंकू परत देण्याची ताकद तुमच्यात आहेत का? यांच्या फुटलेल्या बांगड्यांना न्याय देण्याचा तुमच्यात ताकद आहे का? नसेल ताकद तर नाही सांगा की काही सत्तेच्या दलालांपुढे आम्ही हतबल झालो आहोत.
दुसरीकडे सरकारनं आजीच्या जमीन व्यवहाराची रजिस्ट्री कायदेशीर झाल्याचंही सांगितलंय आणि त्यानंतर विषय सभागृहात आल्यामुळे तथापि या प्रकरणाच्या चौकशीचेही आदेश दिलेत. कैलास वाघमारे हा व्यक्ती ब्रह्मानंद पडळकरांचा खास माणूस म्हणून ओळखला जातो आणि ब्रह्मानंद पडळकर हे भाजपा आमदार गोपीचंद पडळकरांचे बंधू असल्यामुळे यामागे राजकीय दबावाचा आरोप होतोय. आजीच्या कुटुंबियानुसार आधी पोलीस स्टेशननं गुन्हा दाखल करण्यास नकार देत कोर्टात जाण्यास सांगितलंय. Bureau report, TV9 Marathi.